पितृपक्षानंतर भाजप 50 उमेदवारांची नावं घोषित करणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. पुढील आठवड्यातील बैठकीत नावांवर शिक्कामोर्तब होणार आहे. 23 आणि 24 सप्टेंबरला मुंबईत भाजपची 2 दिवस बैठक होतीये. या बैठकीत उमेदवारांच्या नावावर अंतिम फैसला होण्याची शक्यता वर्तवली जातीये. भाजप उमेदवारांची संभाव्य यादी लोकशाही मराठीच्या हाती लागलेली आहे. पाहूया आपण ही संभाव्य यादी नेमकं काय सांगतीये. नागपूर नैऋत्यमधून देवेंद्र फडणवीस, बल्लारपूरमधून सुधीर मुनगंटीवार, काटोलमधून चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण डोंबिवलीमधून, नगरमधून राधाकृष्ण विखे पाटील, संभाजीनगरमधून अतुल सावे, मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा, कणकवलीमधून नितेश राणे, चिमूरमधून बंटी भांगडिया, संदीप दुर्वे, आरणीमधून, हिंगणघाटमधून समीर कुणावर, सिंदखेडमधून जयकुमार रावल, चाळीसगावमधून मंगेश चव्हाण, भुसावळमधून संजय सावकारे, जामनेरमधून गिरीश महाजन, चिखलीमधून श्वेता महाले, खामगावमधून आकाश पुणकर, जळगावमधून संजय कुटे, अकोला पूर्वमधून रणधीर सावरकर, कारंजामधून राजेंद्र पाटणी, वर्धामधून पंकज भोयर, हिंगणामधून समीर मेघे, परतूरमधून बबनराव लोणीकर, भोकरदनमधून संतोष दानवे, नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे, दहिसरमधून मनीषा चौधरी, मुलुंडमधून मिहीर कोटेचा, कांदिवली पूर्वमधून अतुल भातखळकर, अंधेरी पश्चिममधून अमित साटम, विलेपार्लेमधून पराग आळवणी, वांद्रे पश्चिममधून आशिष शेलार, पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर, दौंडमध्ये राहुल कुल, पर्वतीमध्ये माधुरी मिसाळ, औसामधून अभिमन्यू पवार, तर साताऱ्यातून शिवेंद्रराजे भोसले रिंगणात उतरण्याची चिन्ह आहेत. या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया सुद्धा भाजपकडून उमटते आहे, पाहूया.
ज्यावेळेला अनेक पक्ष एकत्र येतात त्यावेळेला जे अवेलेबल आहे ते सगळ्यांनी मागायचं असतं. निर्णय त्या त्या पक्षाचे नेते करतात. आमच्याकडे त्रिमूर्ती आहे, ज्याला आमच्या राजर्षी क्षीरसागरांनी त्रिदेव म्हटलेलं आहे, तर ते समर्थ आहेत.
तिन्ही नेत्यांमध्ये, तिन्ही पक्षामध्ये उत्तम प्रकारचा समन्वय आहे. तिन्ही नेते आमचे दिल्लीचे नेते यांच्याशी समन्वय साधत जागा निश्चिती त्या ठिकाणी होईल. कुठल्याही प्रकारचं आमच्यामध्ये विसंवाद नसेल. त्यामुळे मागायला कोणी किती जागा मागत असल्या तरी व्यावहारिक निवडून येण्याचा दृष्टिकोन आणि त्या मतदारसंघातील त्या त्या पक्षाची क्षमता, तिथला असणारा मतदार, त्यांचा कल या गोष्टीचा विचार करून अत्यंत समन्वयातून समंजसपणानं या ठिकाणी महायुतीचं जागा वाटप होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.